नमस्कार, मी वैष्णवी जोशी. आपण पाहत आहात news twenty four by seven. तर एक नजर आजच्या विशेष घडामोडींकडे. माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी न मिळाल्याने युवा सेनेच्या वतीने युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांचं माळशिरस तहसील कार्यालयावर आमरण उपोषण चालू आहे. माळशिरस तालुका येथे दुष्काळ जाहीर होऊन सहा महिने होऊन गेले. उन्हाळा संपला, पावसाळाही संपत आला, तरीही तालुक्यातील तीस टक्के लोकांचा दुष्काळ निधी जमा झाला नाही. तर सरकार आश्वासनाची खैरात करत आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेच्या नादात दुष्काळ निधी कुठे गेला हे शेतकरी विचारत आहेत. लाडक्या बहिणीला जसे तीन हजार रुपये दिले तसेच एकनाथदाजी, अजितदाजी, देवेंद्रदाजी दुष्काळ निधी तात्काळ जमा करा, आश्वासनाची खैरात करा, पण आधी दुष्काळ निधी जमा करा, अशी घोषणा बाजी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. मागील तीन वर्षे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक ही व्यवस्था नाहीये, तर रवी राणा हे पंधरा वर्ष आमदार आहेत. त्यामुळे नाल्यात उतरवायचेच होते तर स्वतः उतरायचे. तसेच एका व्यक्तीला त्याच्या जीवाची पर्वा न करता उतरायला लावणे हे अमानवीय आहे. तो एक साधारण कर्मचारी असेल, पण रवी राणा तर आमदार आहेत ना, त्यांनी उतरायला पाहिजे होतं. तर आता निवडणूक जवळ आली आहे म्हणून रवी राणा यांना नाले भूमिपूजन दिसत आहे. तसेच या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला नाल्यात उतरवणे हा तर एक कायद्याने गुन्हाच आहे. त्याचबरोबर मनपा आयुक्त व जिल्हाधिकारी स्वतःहून गुन्हा दाखल करायला पाहिजे.
गंभीर आहे. गेले तीन वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये नगरसेवक ही व्यवस्था नाही आहे, त्यामुळे पूर्ण शहरामध्ये गंदगीचं वातावरण आहे. आणि हे तर पंधरा वर्ष झाले आमदार आहे, मग त्या नालीत उतरवायचंच होतं तर स्वतः उतरायला पाहिजे होतं ना. एका व्यक्तीला त्याला त्याच्या जीवाची पर्वा न करता त्याला उतरायला लावणे आणि त्यांनीही पॅन्ट वरती करून भीतीने का की प्रेमाने जे काही असेल ते उतरणे, हे तर अतिशय अमानवीय आहे. आणि म्हणून तो तर एक साधा कर्मचारी असेल, तुम्ही तर आमदार होते ना, पंधरा वर्ष झाली, तुम्ही उतरायला पाहिजे होतं. आता निवडणूक आली म्हणून तुम्हाला नाल्या दिसतात आहे, निवडणूक आली म्हणून तुम्हाला आता भूमिपूजन दिसतात आहे. जनता तुम्हाला माफ करणार नाही. या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला नालेत उतरवणे या ह्या तर कायद्याने गुन्हा आहे. खरं पाहिलं तर माननीय आयुक्तांनी किंवा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून गुन्हा दाखल करायला पाहिजे, सुमोटो गुन्हा दाखल करायला पाहिजे, ही माझी मागणी आहे.
का गुन्हा दाखल काय करायला पाहिजे होता?
कारण की नालीत उतरवता येतच नाही, कायदाच नाही म्हणतो. कुठेही गटारमध्ये व्यक्तींनी उतरू नये, ते अमानवीय आहे हे म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून त्याला जबरदस्ती उतरवायला लावणे, त्याला उतरवायला भाग पाडणे हे तर अतिशय मोठा गुन्हा आहे. आणि म्हणून त्याच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी आणि रवी राणांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी आहे.
नाशिक जिल्ह्यातील सकल हिंदू समाज बांधवांनी पुकारला बंद. तर नाशिक शहरातील मुख्य बाजारपेठ, main road, M G road, Bhadrakali भागात व्यापाऱ्यांच्या स्वइच्छेने बंद. तर या बंदामधून शाळा, एस टी बसेस, औद्योगिक क्षेत्र, अत्यावश्यक सेवा वगळण्यात आल्या आहेत. तर दुपारी तीन वाजता सकल हिंदू समाजाच्या वतीने रॅली निघणार असून या बंदामध्ये मुस्लिम बांधवांचा देखील सह सहभाग आहे. लोकसभेचे निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागले. उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्रात मोदी शहा यांचा पराभव झाला. तर आता महाविकास आघाडी म्हणून निवडणुका आम्ही लढवणार. तसेच आज महाविकास आघाडीचा संयुक्त मेळावा मुंबईत होतोय. तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहतात. आजच्या मेळाव्याचं यजमानपद शिवसेनेकडे आहे, त्यामुळे आजच्या मेळाव्याचं पहिलं भाषण उद्धव ठाकरे करतील आणि त्यानंतर तीन पक्षाचे प्रमुख नेते मार्गदर्शन करतील. तीन पक्षांमध्ये एकवाक्यता आहे. जागा वाटपाबाबत कोणतेही मतभेद नाहीत. तर शिवसेना प्रमुख दिल्लीत दोन दिवस होते, त्यामुळे शरद पवार, राहुल गांधी, सोनिया गांधी, खरगे यांच्यासोबत बैठका झाल्या आणि आज आम्ही रणशिंग फुंकतो की आज सुरुवात होईल, त्यानंतर पुढील तीन महिन्यात एकत्रित प्रचार आम्ही करू. ज्यांचं संपूर्ण आयुष्य आमच्या पक्षात असताना सुद्धा हप्तेबाजीवरती पोचलं गेलं. हप्तेबाजी, ठेकेदारी की यांच्या राजकारणाचं सूत्र राहिलं आणि आता इथूनच हप्ते गोळा करायचे आणि दिल्लीत द्यायचे. इथून हप्ते गोळा करायचे, इथून थैल्या गोळा करायच्या आणि त्या थैल्या दिल्लीच्या चरणी वाहायच्या आणि आपलं मुख्यमंत्री पद टिकवायचं. अशा व्यक्तींबद्दल या महाराष्ट्राने आणि आम्ही काय बोलायचं? पन्नास पन्नास कोटी आणि शंभर शंभर कोटीला आमदार खासदार विकत घेतात, नगरसेवक विकत घेतात, न्याय विकत घेतात, कायदा विकत घेतात. हे हप्तेबाजीवर होतं. हे कष्टाच्या पैशांचं होत नाही. हा लाडक्या बहिणींचा प्रचार नसून त्यांच्या निवडणुकींचा प्रसार आहे आणि तो जनतेच्या पैशाने होत आहे. यालाच हप्तेबाजी म्हणतात. सरकारी तिजोरीत हप्तेबाजी सुरू आहे हे राज्याच्या इतिहासात प्रथमच होते. जनतेच्या कराच्या पैशातून इतक्या मोठ्या प्रमाणात हप्तेबाजी होत आहे. बारामतीमध्ये रस राहिला नाही, कारण बारामतीच्या लोकांनी त्यांना पिळून काढले. अख्खा त्यांचा रस निघाला आणि ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता असून कर्जत, जामखेड पण घरातच लढणार. कधी बहिणीविरुद्ध तर कधी पुतण्याविरुद्ध ते घरातच कुस्ती करणार, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे.
लोकसभा निवडणुकीचे निकाल हे महाविकास आघाडीच्या बाजूने लागले. उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्र हे असं राज्य आहे ज्या महाराष्ट्रानं नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचा पराभव केल्यावर आता आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढू. आज महाविकास आघाडीचा संयुक्त मेळावा मुंबईत होतो आहे.
तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहत आहेत आणि या आजच्या मेळाव्याचं यजमानपद शिवसेनेकडे आहे. त्याच्यामुळे आज उद्घाटनपर भाषण आजच्या मेळाव्याचं हे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे बरोबर अकरा वाजता सुरू करतील. पहिलं मार्गदर्शन उद्धव ठाकरे यांचं होईल आणि त्यानंतर इतर सगळे प्रमुख नेते हे मेळाव्याला मार्गदर्शन करतील. तीन पक्षामध्ये एकवाक्यता आहे. जागा वाटपाबाबत कोणतेही मतभेद नाहीत. आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत नोव्हेंबर महिन्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर बसवायचं. शिवसेना पक्षप्रमुख दिल्लीत होते दोन दिवस. त्या दिल्लीच्या त्यांच्या दौऱ्यात, दिल्लीच्या अनेक बैठकात मग माननीय शरद पवार साहेबांबरोबर असेल किंवा राहुलजी असतील, खरगेजी असतील, सोनियाजी असतील, त्या चर्चेतला एकच मुद्दा होता की एकत्र लढायचं, एकत्र काम करायचं आणि या महाराष्ट्राला, महाराष्ट्रावर जे दरोडेखोरांचं सरकार बसलेलं आहे त्यांना हटवायचं. आज आम्ही रणशिंग फुंकतोय. तसं म्हटलं तर महाविकास आघाडीचं रोजच रणशिंग फुंकलं जात आहे. आज सुरुवात होईल आणि त्यानंतर पुढले तीन महिने निवडणुका होईपर्यंत आम्ही या महाराष्ट्रामध्ये एकत्र प्रचाराचं सूत्र हे पुढे नेऊ.
तर शिवसैनिकांनी पत्र लिहिलंय नार्वेकरांकडे दिले की प्रचार प्रमुख बनवण्याच्या अगोदर उमेदवार बनवा मुख्यमंत्री पदाचा, तरच आम्ही
सर आ-
दूसरा क्या आहे का?
सर, महाविकास आघाड़ी का जो मिला मिलावा है, क्या कहना चाहते हैं?
कुठेतरी.
देखिए, ये एक बहुत बड़ी रैली आज हो रही है महाविकास आघाड़ी. उत्तर प्रदेश के बाद महाराष्ट्र का ऐसा राज्य है जिसने नरेंद्र मोदी जी, अमित शाह जी और देवेंद्र फडणवीस जी का पराभव किया. हमने यहाँ इकतीस सीटें जीती हैं. यूपी के बाद, उत्तर प्रदेश के बाद सबसे बड़ा आंकड़ा लेकर हम दिल्ली में गए. हम चाहते हैं विधानसभा चुनाव में हम महाविकास आघाड़ी एक साथ लड़े. तीन पार्टी है, शिवसेना है, कांग्रेस है और नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी है, पवार साहब. कोई मतभेद नहीं है, ना सीट शेयरिंग में है, ना मैनिफेस्टो में है, ना किसी काम के पद्धति में है. उद्धव ठाकरे जी ने कहा है कि हमको एक साथ मिलकर काम करना है और इस राज्य के सत्ता पर जो डकैत बैठे हैं, जो लूट रहे हैं इस राज्य को, उनको हटाना है. आज तीन पार्टी की एक रैली हो रही है जिसमें उद्धव जी संबोधित करेंगे. सबसे पहले माननीय शरद पवार साहब है, नाना पटोले जी है, कांग्रेस के और भी नेता है.
तो आज देखिए क्या होता है.
सर, लाडकी बहना योजना को लेके मुख्यमंत्री ने कल बयान दिया कि जो पिछली सरकार थी वो हफ्ता लेती थी, हम हफ्ता दे रहे हैं.
देखिए, आप तो ठेकेदारों से हफ्ता लेते हो और जनता की तिजोरी से, जिस तिजोरी में पैसा नहीं है उससे आप वोट खरीदते हो, ये मैं कह सकता हूँ. पचास पचास करोड़ कहाँ से लाए? सौ सौ करोड़ विधायक और सांसद खरीदने के लिए आप अपने घर से खेती उगाते हो क्या सातारा में? मुझे बताइए. उनकी बात मत सुनिए, दो महीने की बातचीत है उनकी.
सर, इलेक्शन कमीशन की आज मीटिंग है, आपको लगता है काश्मीर में इलेक्शन अनाउंस होंगे?
मुख्यमंत्री जे म्हणाले आहेत की अ, गेल्या मागचे जे सरकार आहे ते हप्ते घ्यायचं आणि आम्ही हप्ते देतो, तसंच या एका या एका योजनेला
ज्यांचं संपूर्ण ज्यांचं संपूर्ण आयुष्य आमच्या पक्षात असताना सुद्धा हप्तेबाजीवरच पोसलं गेलं, बरं का. हप्तेबाजी, गुत्तेबाजी, ठेकेदारी हे ज्यांच्या राजकारणात सूत्र राहिलं. आणि आता इथून हप्ते गोळा करायचे आणि दिल्लीत द्यायचे. इथून हप्ते गोळा करायचे, इथून थैल्या गोळा करायच्या आणि त्या थैल्या दिल्लीच्या चरणी व्हायच्या आणि आपलं मुख्यमंत्री पद टिकवायचं. अशा व्यक्तीबद्दल आम्ही काय बोलायचं? या महाराष्ट्रानं काय बोलायचं? पन्नास पन्नास कोटीला आणि शंभर शंभर कोटीला आमदार खासदार विकत घेतात, नगरसेवक विकत घेतात, न्याय विकत घेतात, कायदा विकत घेतात. हे हप्तेबाजीवरच होतं ना, हे कष्टाच्या पैशावर होत नाही. तर अशा व्यक्तीबद्दल न बोललेलं बरं, जनता बोलेल.
ते लाडक्या बहीण योजनेच्या अ, एकूणच प्रचार प्रसिद्धीसाठी एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचा जी आर काढलाय, फक्त प्रचार.
हा हा लाडक्या बहिणींचा प्रचार नसून हा त्यांचा निवडणुकीचा प्रचार आणि तो जनतेच्या पैशाने होतो. यालाच हप्तेबाजी म्हणतात. सरकारी तिजोरीतून हप्तेबाजी सुरू आहे. हे या देश हे राज्याच्या इतिहासामध्ये प्रथम घडत आहे. जनतेच्या कराच्या पैशातून इतकी मोठ्या प्रमाणात हप्तेबाजी होते. चलिए,
सर, अजीत पवार को पूछा गया कि फिर से आप शरद पवार के साथ जा सकते हैं, तो साफ उन्होंने कहा नो कमेंट्स. क्या कहना चाहते हैं सर?
नो कमेंट्स मतलब कमेंट्स निकालो, नो है उसमें. जो चले गए हैं वो उनके पार्टी का एक निर्णय हो सकता है, लेकिन हमारे पार्टी की बात करता हूँ. जो चले गए हैं उनको हम चुनाव में हराएंगे. मैंने शरद पवार जी से बार बार जब बात की है और उनके बयान सुने हैं, उनका भी यही कहना है, अजित पवार छोड़कर सबको वो ले सकते हैं.
तो इलेक्शन कमीशन की आज मीटिंग है, आपको लगता है काश्मीर में इलेक्शन होगा सर?
बारामतीमध्ये बारामतीमध्ये आता रस राहिला नाही असं देखील ते म्हणताय.
आ
अजित पवार म्हणतात बारामतीमध्ये आता रस राहिला नाही, ते कदाचित दुसरीकडून निवडणूक लढू शकतात.
बारामतीमध्ये रस राहिला नाही, कारण बारामतीकरांनी लोकसभेत त्यांना पिळून काढलाय, तर अख्खा रस निघालाय त्यांचा. आता ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे, कर्जत जामखेड, पण घरातच लढणार, ते घरातच लढणार. ठीक आहे, त्यांचं सुंब जळला तरी पीळ कायम. घरातच, कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध, ते घरातल्या घरातच कुस्ती करणार. Thank you.
Ajit Pawar ने.
हिंगोली जिल्ह्यातील अप्पर तहसील कार्यालय गोरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वातंत्र्य दिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला होता. तर यावेळी अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन महोत्सव ध्वजारोहणाचा कार्यक्रम सकाळी आयोजित करण्यात आला. गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरी यांच्या हस्ते या ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी doctor Vasant Patil, medical officer doctor Pallavi Tapase यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व इतर गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंढरपूर शहरातील उपनगरातील रस्ते आणि मंगळवेढा तालुक्यातील जनतेच्या असणाऱ्या विविध अडचणी तसेच शिवडी मतदारसंघातील विविध विचा-, विषयांवर चर्चा करून ही कामे मंजूर करण्यासाठी विनंती केली आणि निवेदन दिले. तर यावेळी राष्ट्रवादीचे प्रा-, प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे, कौस्तुभ लिमये इत्यादी उपस्थित होते.